देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान. हे दिवाळीचे सणाला र बहिरीदेव येतय diwale gaon. दिवाळीचे सणाला र बहिरीदेव येतय diwale gaon.
तर नमस्कार मंडळी,
नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा एकदा चाललोय दिवालला. म्हणजे उद्या आहे पालखी सोहळा दिवाळे गावाचा, म्हणजे navi mumbai एकदम मोठा पालखी सोहळा असतो दिवाळे कोळीवाड्यामध्ये. तर आज चाललोय मी, आज आगमन आहे, उद्या पालखी सोहळा आहे. तर आगमनाला जे काय होते, कसा देवाला काढतात समुद्रातून, ते तुम्हाला सगळा या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपली पब्लिक सुद्धा जमलेली आहे. आपल्याला दिवेश ठाकूर यांनी बोलवलेला आहे, आपला मित्र आहे कॉलेजचा. काय बोलशील मग आपला देव
काय नाही, आता या तुम्ही बघा मजा काय असते ती. आता आपले नाकवा बघा आता काय बोलतात.
नाकवा, नाव सांगा तुमचा.
मी विनोद नाकवा.
हा,
हा, या मजा बघा आमची कोळी लोकांची, कसा देव काढता होते.
कसा देव काढतात
हा, बारा महिन्यात आज काढतो देव.
बारा महिन्यातनं हा जो दिवस असतोय.
आज हा दिवस असतो देव काढाचा.
हा दिवस असतो.
हा हा,
हा, आणि तुम्ही बघा मग आता यूट्यूबवर.
तुम्ही बघा कसा जल्लोषात एकदम मजा असते, एकदम फुल मजा असते.
हो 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 हो.
नक्की शेवटपर्यंत व्लॉग बघा. आणि आपल्यासोबत अजून एक व्लॉगर आहे, नाव सांग तुझे चॅनलचं आणि तुझं नाव.
कौशल पाटील ब्लॉग्स माझ्या हां नागावांचा.
तुझं नाव आहे कौश- कौशल पाटील. कुठला तो? नागावांचा. काय आपल्यासोबत अजून एक व्लॉगर आहे, एकदम धमाल होणार आहे.
हां, धन्यवाद.
याचा पण व्लॉग बघा. नाव काय?
Thank you. Kaushal Patil ब्लॉग्सचं channel.
Kaushal Patil vlogs. नक्की सर्च करा आणि नक्की सबस्क्राईब करा.
हां, thank you.
चला आता बोटीमध्ये भेटूया.
ये पाटील.
तरी बघा आवली आवरी पब्लिक जमलेली आहे सगळी. चाललोय आता या बोटल्यान. जय मल्हार. मगाशी तुम्हाला टांडल दाखवला बोटीचा, याची ही बोट आहे.
सेकंड हँडल दाखवास.
बोटीला हार घालत आहे.
मी मी
आता सोडूया बोटीला. भैरीनाथ वस्ताद की. चला आता नारळ फोडलेला आहे, बोट सोडूया आणि मग बोटीमध्ये भेटूया. चला आता सुटली आपली बोट क मोरा जेटीवरून. ही मोरा जेटी, मोरा जेटीवरून आपली बोट सुटली. बोटल्यामध्ये चाललोय. आता काय धमाल होणार आहे, कशी धमाल होणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा एवढी पब्लिक आहे आपल्यासोबत.
आणि आजचा सीन बघा एकदम मस्त आहे, पाऊस बिऊस काय नाही.
ह्यो आमचा करण नाकवा, मॅन फ्रॉम पांजे, याच्या मुलं आम्ही निघलो आता, नाही तर आम्ही जाणार नव्हतो.
असं काय?
माझं नाव करण पाटील. मी यांना मित्रांना, आमच्या मित्रांना सगळे जमवलं. माझ्या मित्रांना, माझा मित्र दिवेश, त्याला सांगितलं आपण भैरी उस्ताला भेटत जाऊ. त्याच्यामुळे आप-, आपण जात आहे. गेल्या वर्षी पण गेलो, या वर्षी पण झालं, खूपच मजा येते. अजून धमाल करू आणि आता पुढे जाऊन पुढे अजून मजा बघू आपण. भैरी उस्ताद की.
जय. आता आपण पहिला जाऊ घरापूर जेटीला, जुने जेटीला, तिथं आपण बसू, थोडा खाऊ पिऊ, थोडा मजा करू. मग तिकडनं आपण देव जो निघते ना आपला ते जागेवर जाऊ. मग तिकडनं आपला पूर्ण सगळा भरपूर हे असते, पब्लिक बिब्लिक चिक्कार असते. चिक्कार इकड जेवढे koliwada आहेत तिकडची सगळी पब्लिक येते बघायला तिथं देवाला.
धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी तुम्हाला आता समोर दिसतंय जे एन पी टी पोर्ट, चौथी जेट्टी आहे ही. क्रेन वगैरे तुम्हाला दिसत असतील भरपूर. तर आता तुम्हाला थोडक्यात दिवेश ठाकूर माझा मित्र तो थोडी माहिती देणार आहे जे एन पी टी बद्दल.
आता आपण इथं चौथे पोर्टच्या जवळ जाऊ. आता तुम्हाला दाखवतो कसा त्या किवस्या बिवस्या सगळ्या असतात ना, जवळ ना गेल्यावर तुम्हाला सगळं समजेल. आणि आता त्याच्याच बाजूला नवीन पाचवा बोट होत आहे, त्याचं बांधकाम चालू आहे. म्हणजे दोन तीन वर्षात पाचवा बोट पण आता तयार होईल म्हणजे आता. आणि त्याचे त्याचे बाजूला N S S city, G T I, जुनी जे एन पी टी, लिक्विड या सगळे पोर्ट आहेत आता.
तर मंडळी आता आपली बोट पोचली घारापुरीच्या जेट्टीला. ही आहे घारापुरीची जेट्टी आणि घारापुरी बेट तुम्हाला माहितीच आहे, एलिफंटा केव्ज याच्यामध्ये आहे. तर आता पोचलोय आपण जेट्टीला. आता इथं थोडी धमाल करू, नाचू बिचू, थोडा जेवू बिवू आणि त्याच्यानंतर मग आपण आगमनाला जाऊ बहिरी देवाच्या.
ही फॉरेनची गोरी माणसं येतात आणि आपल्याकडे काली माणसं आवडतात म्हणून त्यांना बाटल्या, एक बाटली, बाटल्या एक पन्नासला एक.
त्यांना बाटल्या चालवल्यास काय?
आप- आपली आपली इथं कशी बाटली आहे ना, ती दहाला मिळते बिस्लरीची.
हा
तर यांना कसं फॉरेनवाल्यांना लुटायचा ना, त्यांची आपल्याला आधी लुटला ना, इंग इंग्रजांशी लुटलेलं ना आपल्याला, मग आता आपण त्यांना लुटायचा.
हा आधी लुटलेला आणि इंग्रजांशी लुटला आपल्याला पक्का. बरोबर,
एक बाटली दहाला असते आपली, तर ती आया पन्नासला, आणि ही नव्वदला आहे ती दीडशेला.
पन्नासला एकाची.
पाहिजे ना पोटापानासाठी काय करशील गरीब.
बरोबर बरोबर
आता काय जमाना बघ किती हे झालाय नुसता माग.
बरोबर बरोबर. मजा मस्ती चालू असते, तुम्ही बघा शेवटपर्यंत, मला सुद्धा मजा येईल. तर आता आपण आलोय घारापुरी जेटीला, घारापुरीला आलोय. तर आता इथं मस्त मजा करू, थोडा खाऊ पिऊ. आपल्याला इथं शेड मस्त भेटलेला आहे. पब्लिक बघा पाठी. एकवीरा माते की भैरनाथ वस्ताद की. तर मंडळी निघालोय आता घारापुरीवरून, मस्त मजा मस्ती खा जेवलो एकदम मस्त आणि खानापिना केला. आता चाललोय भैरीनाथाला, भैरी देवाला आणायला.
पायऱ्या पायऱ्या सरीत पायऱ्या पायऱ्या पायऱ्या
आई तुझ्या रे रामा आम्ही आहो जातीचे कोली, डोलेवरी
वरी आमच्या घेऊन माशाच्या डोली.
जातीचे कोली. तर मंडळी आता समोर बघताय तुम्ही हा ब्रिज नावा शिवडी ब्रिज, आणि इथं बाज लागली आम्हाला. इथं बघा माती आणि दगडी नेणारी बाज आहे. तर मंडळी समोर बघताय तुम्ही हा ब्रिज, सध्या काम चालू आहे. नावा शिवडी ब्रिज बनतोय आता, <clears throat> काम चालू आहे. हे बघा भरपूर मोठा ब्रिज बनतोय, तर त्याच्याच खालून आपण चाललोय. बहिरी देवाला आणला. समोर बघ, समोर तुम्हाला दिसत असतील बोटी, भरपूर बोटी आलेल्या आहेत.
तर मंडळी आता आलोय आपण, कुठं आलो, कुठपर्यंत आलोय आपण?
आता आपण शिवडी ब्रिजच्या पुढं.
पुरं तर आता आपल्याला बोटी
आपल्याला जो देव देव आणायचा आहे बहिरीदेव, तो कुठं असते परफेक्ट?
आता पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आता आपण तिथं जाऊ, तिथं बोटी लागल्यात ना, तिथं आता बहिरीदेव आपण काढणार. म्हणजे अजून काढायला त्याला दोनच तास जाणार. जेएनपीटी नावा घारापुरी याचे बरोबर मधीच टोकला असले
नावा आणि घारापुरी, Perfect मध्ये नसते.
आणि शिवडी ब्रिजच्या जरा हा.
बाजूला,
ते तीन टोक ते तीन टोक मिळून
शिवडी ब्रिजच्या जरा बाजूला.
हा
तिथं असतात ना, परफेक्ट मेजरला येतात ना, तिथं बहिरीदेव निघते.
असं असं.
आणि दुसरे कोणाला भेटत नाही तो, फक्त दिवाळे गावचे लोकांना.
दिवाळे गावचे लोकांना भेटतंय, हो.
कारण की एकदा ट्रॉम्बे
दिवाळे गावचं तांडेल असते एक पाटील, त्याला भेटते.
हा भेटतंय.
तांडेल कुटुंब असते ना, त्यांचा जो मेन असते ना, त्यांचं त्याला भेटते.
बऱ्याच बोटी आलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतोय.
बहिरदेव आहे ना, तो फक्त आपले दिवाळे गावाला भेटतोय.
हा दिवाळे गावाच्या लोकांनाच भेटतंय.
आणि असा हा. आणि आ- एकदा असा ट्रॉम्बेकरांना भेटलेला, पण त्यांची बोट हे झालेली,
म्हणजे हल्ली बोट आणि पडला नाही?
हा, पडला आणि तो त्याच जागेवर आला होता त्या.
त्याच जागेवर गेला. हा. अशी घटना घडलेली आहे.
असं म्हणजे घडलेली आहे.
त्या- त्याच्यामुळे हा दिवाळी सणामध्ये फक्त दिवाळे गावातच भेटतायत, त्यामुळे त्या गावाचं नाव दिवाळे गावाचं पडलेलं आहे. बरोबर नाही?
एकदा एकदा त्याचे विसर्जन झालं ना तर दिवाळीमध्ये कोणच फटाकडे आणि कोण फोडत नाही. विसर्जन झालं
हा, फक्त ते दोनच दिवस फटाकड्या फोडतात नाही?
पाच ते पाच ते चार वाजेपर्यंत विसर्जन असतं, त्याच्यानंतर कोणच फटाकडे फोडत नाही.
फटाकड्या फोडत नाही, बरोबर. ते दोन दोन तीन दिवस एवढी मजा करतात ना, एवढ्या फटाकड्या फोडतात ना, वर्षा वर्षाच्या एकदा त्या दोन तीन दिवसात फटाकड्या संपवतात, अशी त्यांची मजा असते.
या, तुम्ही सगळ्यांनी या, एकदा या आणि पहा सगळी दिवाळी गावाची मजा.
तुम्ही पण एकदा या, आणि बघा मजा कशी असते. आता तुम्हाला मस्त दाखवतोय कसा कुठं भेटतंय आणि कसा काय अ, देवाला काढतात ते सर्व तुम्हाला दाखवतोय.
पुढं आहे आपला
ब्लॉग शेवटपर्यंत बघा, फुल मजा येणार आहे. तर मंडळी आता आलेलो आहे त्या जागेवर जिथं बहिरीदेव भेटतंय, त्या जागेवर आलेलो आहे. आणि तुम्ही बोटी पाहू शकता, भरपूर अशा बोटी जमलेल्या आहेत बहिरीदेवाला आणायला. देव चाललाय गो बारा महिने का रे पाण्याचा पाला. मंडळी ह्या ज्या तुम्हाला छोट्या छोट्या बोटी दिसत आहेत, तर ते शोधतायत देवाला, बहिरी देवाला शोधतायत. या बघा इथं सुद्धा याच जागेवर भेटतो बहिरीदेव, शोधतायत सर्वजण.
तर मंडळी आता बघताय तुम्ही आतिषबाजी चालू झालेली आहे, भरपूर बोटी आलेल्या आहेत, भरपूर लोक जमलेला आहे भैरीनाथाच्या आगमनाला. फक्त आतिषबाजी बघा आणि तुम्ही धमाल बघा एकदम.
देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान, देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान. हे दिवाळीचे सणाला र देव येतय
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, दिसला. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. जय भैरवनाथ वस्ताद की. देव अशा प्रकारे देव भेटलेला आहे आणि सिग्नल दिलेला आहे, बघताय तुम्ही, लाल सिग्नल दिलेला आहे.
गावान. दिवाळीचे सणाला र देव येतय दिवाळे गावान.
दिवाळीचे सणाला र बहिरीदेव येतय diwale gaon. दिवाळीचे सणाला र बहिरीदेव येतय diwale gaon.
बहिरी देवार बहिरी देवार बहिरी देवार माझ्या बहिरी देवार. बहिरी देवार माझे बहिरी देवार. दीड दिवसाचा पाहुणा
दिवसाचा पाहुणा
त्याला होरीनू हानिला,
त्याला होरीनू हानिला,
शेंदूर रंगान रंगविला,
शेंदूर रंगान रंगविला,
सारे गावानू मिरविला,
सारे गावानू मिरविला.
हे आरती करून शिव मोठ्या बायाने देवाला पालखीन बसविला. आरती करून शिव मोठ्या बायाने देवाला पालखीन बसविला. माझे माधुवीर बंधवाला मान कोंबऱ्याचा देईन, ओटी जलाचे आईची खन नारला न भरीन. दिवाळीचे सणाला र भैरदेव येतय दिवाळे गावान, दिवाळीचे सणाला र बहिरीदेव येतय दिवाळे गावाने.
दिवाळीचे सणाला रे बहिरीदेव येतय दिवाळे गावान. दिवाळीचे सणाला रे बहिरीदेव येतय दिवाळे.
तर मंडळी आता आलोय दिवालचा भैरी देवाचं आगमन बघून आलोय. प- आगमनाला मी पहिल्यांदाच गेलेलो. आगमन तर एकदम भारी होता. अशी धमाल मी कुठंच नसेल केली, एव- एवढी धमाल केली आम्ही. तर खूप मजा आली सर्वांना,
आम्हाला सर्वांना खूप मजा आली. असा आगमन आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितला आम्ही सर्वही.
खूप मजा केली, खूप सर्वांनी, खूप सर्व खूप आनंदित आहेत.
खूप मजा केली. हम्म.
आम्हाला जाम मजा आली.
ही जर
जाम म्हणजे म्हणजे जाम
खाऊन पिऊन खाऊन
ही जर तुम्हाला
आता
म्हणजे जाम म्हणजे जाम मजा आली.
व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले तर या करंजाच्या कोळीला सबस्क्राईब.
त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडली नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त अ, लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर एक थंब टाकवा, सगळ्यांना पाठवा न वारवा व्हिडिओ आमची.
हा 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 चला, भैरीनाथ वस्ताद की.
चला, हॅलो गाईस.
दिवाळीचे सणाला रे बहिरीदेव येतय दिवाळे गावान.
बहिरी देवार बहिरी देवार बहिरी देवार माझ्या बहिरी देवार.